आत्ताच्या घडीची एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. एका तरुणाचा स्विमिंग टँकमध्ये बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पंढरपूर नगरपालिकेच्या स्विमिंग टँकमध्ये तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज एक मार्च रोजी दुपारी घडली असून यशराज विजय माने, वयवर्ष एकवीस, राहणार इसबावी पंढरपूर हा आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी पद्मावती उद्यान येथे असणाऱ्या स्विमिंग टँकमध्ये आला होता. मात्र त्याला पोहता येत नव्हते. त्याने टँकमध्ये उडी मारली असता तो वर आलाच नाही. त्याच्यासोबत असणाऱ्या मित्राने पोहण्याच्या नादात त्याच्याकडे लक्ष दिले नाही आणि त्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. काही वेळाने मित्रांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी शोधाशोध केली असता त्याचा मृतदेह आढळून आला. या नगरपालिकेच्या खरं तर स्विमिंग टँकमध्ये आतापर्यंत अनेकांचे बळी गेले आहेत. तरीही नगरपालिका या स्विमिंग टँकचे कॉन्ट्रॅक्ट अनुभव नसणाऱ्यांना टेंडर देत आहे. आतमध्ये सुरक्षा देत नसणाऱ्यांना आणि सत्ताधारी नेत्यांच्या मर्जीतील कॉन्ट्रॅक्टदारालाच हे टेंडर दिले जाते. खरे तर मागील दोन तरुणांच्या मृत्यूनंतर नगरपालिकेने गॉड रक्षक असल्याशिवाय हे स्विमिंग टँक सुरूच केले नाही पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी नगरपालिका आणि कॉन्ट्रॅक्टदारावर गुन्हा दाखल करणे गरजेचे आहे. या गुन्ह्याचा तपास पंढरपूर शहर पोलीस करत आहेत. या यशराजच्या मृत्यूने संपूर्ण इसबावी परिसरात शोककळा पसरली आहे.